नमस्कार. latur शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने स्वामी विवेकानंद जलकुंभ परिसरातील असलेल्या जागेवर latur शहर महानगरपालिकेने खास पूर्व भागातील नागरिकांना फिरण्यासाठी वॉकिंग ट्रॅक करावं, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी विसावा करावा, याकरिता latur शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने अनेक वेळा आंदोलन करून latur शहर महानगरपालिकेचं या समस्येकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण latur शहर महानगरपालिकेकडून याची कसलीही दखल गेल्या तीन वर्षात घेण्यात आली नाही. पण latur शहर महानगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्यांना पकडून latur शहरातील खाजगी व्यक्तीला आपण पाठीमागे थांबतोय असे शंभर बाय शंभरची जागा अगदी फुकट वाटाण्याच्या अक्षता दिल्यासारखी दिलेली आहे. ही जागा अधिकृतपणे न दिल्याने किंवा अधिकृतपणे या जागेची कसलीही नोंदणी नसताना खाजगी व्यक्तीला latur शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याचं हित जपून कर्मचाऱ्यांनी दिल्याने याचा latur शहर महानगरपालिकेचा याबद्दल latur शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने निषेध व्यक्त करून चौकशीची मागणी करण्यात येते व latur शहर महानगरपालिकेनं तात्काळ latur शहर पूर्व भागातील स्वामी विवेकानंद जलकुंभ परिसरातील जागेत तात्काळ वॉकिंग ट्रॅक करावी अशी मागणी पुनश्च latur शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने मी दीपक गंगणे, संस्थेचे सचिव समितीचे बाबासाहेब बनसोडे, दीपक सूर्यवंशी, गौतम ससाने, रघुवेश्वर धनगर इत्यादीच्या वतीने या प्रसिद्धी माध्यमाच्या वतीने या ठिकाणी करीत आहे.
कचऱ्याबद्दल काय सांगाल?
कचऱ्याची तर फार मोठी शोकांतिका आहे. हे महत्वाच्या अगदी चौकातली जागा असताना सुद्धा कचऱ्याचं डम्पिंग झाल्यासारखी या जागेची दुरावस्था झाली. आपण पाठीमागे पाहू शकताय, latur शहर महानगरपालिकेच्या जागेत दवाखान्यात वापरण्यात येणारे साहित्य, इंजेक्शन असतील, सलाईन असतील, जे घातक आहे ते साहित्य पुरलं पाहिजे, पण ती कसलीही दक्षता न बाळगता या ठिकाणी आणून टाकलं जातंय. या बाजूला मच्छी मार्केट latur शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याच्या आशीर्वादाने सुरू आहे. या मच्छी मार्केटचं मांस या परिसरातील कावळे उचलून पाण्याच्या टाकीत टाकतात, यासाठी सुद्धा ही गांभीर्याची गोष्ट असून latur शहर महानगरपालिकेचं या समस्येकडे विविध माध्यमातून लक्ष वेधलं, पण कसलीही दखल घेतली जात नसल्याने latur शहर महानगरपालिकेनं याकडे लक्ष द्यावं अशी पुनश्च विनंती केली जाते.
या ठिकाणी काय नियोजन अ, व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी प्रथमतः नागरिकाचं आरोग्याची काळजी म्हणून आरो वॉकिंग ट्रॅक, ओपन जिम व ज्येष्ठ नागरिकांकरता बसण्यासाठी खुर्च्या, वाचनकट्टा अशा सुविधा नागरिकांना देऊन यानंतर जर नगरपालिकेच्या आर्थिक कमाईचा जर बाजू विचार केला तर समोरल्या बाजूला दुकानं काढली तरी काही हरकत नाही, पण त्यापूर्वी वॉकिंग ट्रॅक झाल्याशिवाय दुसरा पर्याय नगरपालिकेने विचार करू नये अशी आमची विनंती आहे.
तुमच्या कृती समितीच्या वतीनं या संबंधामध्ये काही पाठपुरावा करण्यात आला आहे का?
latur शहर महानगरपालिकेच्या पायऱ्यावरती बसून latur शहर पूर्व भाग कृती समितीचे सचिव बाबासाहेब बनसोडे यांनी मुंडन आंदोलन केलं होतं या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी. यासह ते अनेक समस्या होत्या, पण latur शहर महानगरपालिकेकडून गांभीर्याने या प्रश्नांकडे लक्ष दिलं जात नाही. कुठंतरी गुत्तेदाराचं महानगरपालिकेच्या संबंधित कर्मचाऱ्याचं हित जोपासलं जातंय का असा संशय या ठिकाणी व्यक्त होतोय. म्हणूनच की काय शंभर बाय शंभरची जागा latur शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी खाजगी माणसाच्या गळ्यात घालण्यासाठी आखीव दिल्या दिलेली आहे, याची चौकशी होणे गरजेचं आहे.
जर शासनाने आणि प्रशासनाने याकडे लक्ष दिले नाही तर आपण काय करणार?
भविष्यात याकडे प्रशासनाचा लक्ष वेधण्यासाठी लोकशाही मार्गाने आम्ही पाठपुरावा करूच, पण ज्यावेळेस लोकशाही मार्गाने पाठपुरावा करून सुद्धा लक्ष दिलं जात नाही त्यावेळेस उपोषणे, धरणे असे विविध आंदोलने भविष्य काळात जे की दोन चार महिन्यानंतर होतीलच आणि हे होऊन महानगरपालिकेचं याकडे आम्ही लक्ष वेधण्याचा प्रयत्न करू.